श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? तर बघू शकताय आज खूप जास्त गडबडीचा दिवस आहे. तर काय आईला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तिला न्यायचं होतं, पेशंट न्यायचे होते तिला. तर त्यासाठी सकाळीच मी लवकर लवकर कामं वगैरे आवरून माझे सर्व स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे, बघू शकताय. तर आईला डब्बा द्यायचा होता मला, त्यासाठी मग मी करत होते स्वयंपाक लवकरात लवकर, कारण काय आहे ना तिकडे दगदग खूप जास्त होतं आईला, तर जेवण वगैरे करायला मिळत नाही, म्हणून मी लवकर वगैरे माझे कामं वगैरे आवरले होते आणि तिला स्वयंपाक करून दिला. नंतर मग म्हटलं स्वयंपाक वगैरे झालेला होता, कामं वगैरे आवरून घेतले होते, तर मला माझी देवपूजा करायची होती. तर खूप दिवस झाले होते तर काढले नव्हते देव वगैरे, तर संपूर्ण याची देवपूजा वगैरे कशी करायची. तर मला असं वाटलं की आजचा दिवस थोडा रिलॅक्स आहे, कारण घरी कोणी नव्हते, मिस्टरसुद्धा थोडे आराम करत होते, तिकडे बाहेर खेळायला गेले होते. तर ते मधामधामध्ये खूप जास्त डिस्टर्ब करत होते, म्हणून तिला माझ्या फ्रेंड्स, तिच्या जे काही छोट्या छोट्या फ्रेंड्स आहे त्यांना मी देऊन दिलं की हिला घेऊन जा म्हणून, तर खेळायला नेलं होतं तिला. तर त्यासाठी मग मला असं वाटलं की आपण थोडं काहीतरी काम करायचं, तर मग देव धुवायचे होते, तर खूप जास्त घाण झालेले होते, तर मला खूप जास्त उशीर होत होता. तर मग मी म्हटलं रांगोळी तुम्ही कधी पाहिली का, तुम्हाला कधी ही ट्रिक पाहिली का तुम्ही की रांगोळीपासून खूप छान आपले जे काही देव आहे ते खूप छान असे घासले जातं आणि खूप जास्त चकाचकी निघून जातं. तर बघू शकताय मी पण तेच आजमावलेलं आहे. तर आई वगैरे असतात तर आपल्या ज्या काही म्हाताऱ्या वगैरे आपल्या आजी वगैरे असतात त्या पहिले अशाच करायच्या, ज्या काही आपल्या लोणचं वगैरे आहे लिंबाचं वगैरे ते घेऊन आणि रांगोळी त्यामध्ये आपण खूप जास्त चांगल्याने घासून घ्यायचं त्या झाडाला. ते काही पितळीचे जे काही भांडे वगैरे आहे तुमच्याकडे जे काही असेल दिवे वगैरे असेल तुम्ही घासून घेऊ शकता, खूप छान त्याची चकाचकी निघतात आणि खूप सुंदर असे दिवे बनतात. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचे जास्त अशी म्हणजे पितळेची असो किंवा देवाची भांडी असो, असे अनेक प्रकारचे जे काही तुमच्याकडचे पितळीचे भांडे वगैरे असो, तुम्ही जर तुम्हाला काढायचं असेल खूप जास्त चिकट झालेला असेल तुम्ही नक्की हा आजमावून बघा, तर खूप सुंदर असे भांडे निघतात. आणि नंतर बघू शकता खूप छान असे निघलेले होते. आणि नंतर मग दुसरी स्टिक आहे, तर तुम्ही कधीही जे आपल्या प्रोडक्ट्स आहे जर दुकानामध्ये रेग्युलर मिळतात, तर भैया पावडर आहे एक, तर खूप सुंदर असं ते भैया पावडर असतात, त्यांनी खूप सुंदर असं चकाचकी निघतात आपले भांडे जे काही देवायचे आहे, तर खूप सुंदर असे चमचम करायला लागतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचे त्रास होत नाही आणि लवकरात लवकर निघून जातं, कोणतंही टेन्शन होत नाही आणि कोणतीही घाई गडबड होत नाही. तुम्हाला जर पहिल्या दिवशी जर तुम्हाला काही कार्यक्रम असेल घरी वगैरे तर तुम्हाला खूप चांगलं म्हणजे तुम्हाला टेन्शन पण होणार नाही आणि लवकरात इझी प्रमाणामध्ये निघले जातं हे भांडे. तर तुम्ही नक्की आजमावून बघा. मी अशाच पद्धतीने हे थोडंसं करून बघितलं की आपण ज्या काही आपल्या आजो पणजो जे आहे ते करून बघतात, तर मग मी पण थोडं करून बघितलं की रांगोळीने निघतात काय दिवे वगैरे, तर खूप छान अशा पद्धतीने निघलेले होते. आणि जे काही माझे पोस्टर देव वगैरे काही होते देवाचे, त्यांचं मी धुतले नाही, त्याला छान असे पुसून घेतलेले आहे. तर बघू शकताय खूप छान पद्धतीने ते दिवे वगैरे खूप छान असे निघलेले होते. आणि काय असतं ना, तुमच्याकडे समया वगैरे जे काही असतात ते सुद्धा त्यानेच निघतात, तर तुम्ही अवश्य काढून बघा, कारण मी सुद्धा काढून बघितले आहे. आणि अशा खूप काही जागी असे ट्रिक आजमावून बघतात, तर चांगल्या पद्धतीने आपले भांडे वगैरे साफ होतात. तर बघू शकताय तुम्ही किती छान चकाचकी आली आहे आपल्या याला भांड्याला आणि खूप सुंदर असे चमकत आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी दोन याचा यूज केलेला आहे वस्तूचा. तर एक आपले जे काही लोणचं वगैरे असतात ना लिंबाचं, ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रांगोळी टाकलेली आहे, त्याला घासलं आहे छान आणि खूप सुंदर असे दिवे निघलेले होते. आणि एक पितांबरी घेतलेली होती. पितांबरी तुम्ही सर्वांना माहिती आहे, आपण पितांबरी यूज करतो आणि पितांबरीचे सारखं एक असतात, त्याला भैया पावडर असे म्हणतो आपण. भैया पावडरने मी केलेलं आहे, तर खूप सुंदर असं बघू शकताय, खूप सुंदर झालेलं आहे. आणि आज म्हटलं तसं रिलॅक्स आहे थोडं, तर देवपूजा वगैरे करून घ्यावी. तर मग काय तर अंदरची जी काही पूजा वगैरे झाली होती ते देवघर खूप जास्त खराब झालेलं होतं, त्यालासुद्धा चिकट घाण लागलेली होती. तर म्हटलं काय करायचं, तर त्याला छान निरम्याच्या पाण्याने वॉश करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही खूप जास्त चिकटपणा निघलेला आहे, कारण काय असतं ना, आपण खूप जास्त दिवसांनी त्याला घासतो वगैरे तर व्यवस्थित निघत नाही. तर मग मला असं वाटलं की आपण काढून घ्यायचं. तर मग निरमाचं पाणी घ्यायचं, थोडं गरम पाणी घ्यायचं आणि तुमचे जर देव घर जे काही आहे ना चिकट झालेलं असेल तर त्याने व्यवस्थित निघतं. देव वगैरे जे काही बी पुसून घेतलेले आहे त्याला आता अरेंजमेंट लावत आहे व्यवस्थित छान, खूप सुंदर असे दिसत होते, चमकत होते देव वगैरे. आणि नंतर जे काही माझ्यापाशी लक्ष्मीचे जे काही जुने वगैरे माझ्याकडे मूर्ती वगैरे होते त्यासुद्धा ठेवून घेतलेले आहे, कारण इकडे तिकडे टाकून देण्यापेक्षा आपल्याला देवघरामध्ये ठेवलेलं खूप चांगलं असतं आणि खूप छान अशी रौनकसुद्धा येते देवानी. आणि इकडे तिकडे फेकण्यापेक्षा, पाय वगैरे लागण्यापेक्षा मी म्हटलं घरामध्ये आणून ठेवलेलं बरं राहते. तर मग त्यालासुद्धा मस्त वॉश करून घेतलेला आहे आणि माझी देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे, कारण मला नंतर मंदिरामध्ये सुद्धा जायचं होतं. तर तिकडे येतानासुद्धा खूप जास्त उशीर होईल म्हटलं, म्हणून मग लवकरात लवकर माझी पूजा वगैरे आवरून घेतलेली आहे. नंतर मग दिवाबत्ती करून घेतलेली आहे आणि वरती जे काही बघू शकताय तुम्ही जे काही घाण वगैरे झालेली होती त्याला मी छान गरम पाण्याने वॉश केलेलं होतं, तर लवकरात लवकर निघून घेतलेलं आहे ते. तर तुम्हीसुद्धा असंच यूज करा, जर तुमचंसुद्धा जे काही देवघर आहे जर काळं वगैरे झालेलं असेल आणि चिकट घाण झालेलं असेल, तुम्हीसुद्धा निरम्याचा वापर करू शकता. खूप छान असे देवघर निघतं. आणि बघू शकताय तुम्ही माझी फायनली पूजा झालेली आहे, खूप छान आणि खूप सुटसुटीत झालेली होती आणि कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. मिस्टरसुद्धा तिकडे छान खेळत होते, म्हणून आरामामध्ये माझी पूजा वगैरे आवरून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पितळीचे जे काही भांडे आहे आणि देवघराचे जे काही भांडे आहे मी घासून घेतलेले आहे. खूप छान असं वाटत होतं. आणि कसं असतात ना, जोपर्यंत आपण आपल्या देवाची पूजा वगैरे करत नाही किंवा देवपूजाची जी काही भांडे वगैरे आहे ते व्यवस्थित धूत वगैरे नाही आणि त्याला क्लीन करत नाही, तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित वाटत नाही आणि मन प्रसन्न होत नाही. म्हणून तुम्हाला सांगते, तर नेहमी आपलं घर जे काही आहे सुटसुटीत ठेवायचं आणि व्यवस्थित जे काही वस्तू वगैरे पडलेली आहे त्याला व्यवस्थित लावायचं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.